आम्ही आता आलोय अ, अंजनाद्री हिल्सला. तर इकडे खूप सारे पायऱ्या आहेत. सो आम्ही आता सुरुवात करतोय पायऱ्या चढायला. असं म्हणतात की इथे लॉर्ड हनुमानाचा जन्म झालाय. सो याच्यामुळे आंजनेय पर्वत असं म्हणतात. ही अशी एंट्री आहे. खूप गर्दी आहे पण खूप गर्दी आहे पण खूप जास्ती गर्दी आहे. सो आम्ही अराउंड वन फिफ्टी स्टेप्स चढलोय अँड वरती आल्यावर असा व्ह्यू दिसतोय. असं असलं जगभराचं चिंता ह्यालाच आहे. Oh my God. वा. इकडे जे नदी आहे ते तुंगभद्रा नदी आहे आणि ही नदी साऊथ हम्पी आणि नॉर्थ हम्पीला सेपरेट करते. तिकडे समोरचं जे बघतोय आपण ते साऊथ हम्पी आहे पूर्ण आणि नदीच्या इकडच्या साईडला जे आहे ते कंप्लीट नॉर्थ हम्पी आहे. आणि इकडे मध्ये मंदिर वगैरे दिसत असेल, ते सगळं विरूपाक्ष टेम्पल, स्टोन चॅरियट वगैरे त्या साईडला आहे, हम्पीच्या साऊथ साईडला, जे की आपण उद्या जाणार आहोत तिकडे. सो बघूयात, खूप मस्त व्ह्यू दिसतो इकडून. सगळीकडे जिथे बघाल तिथे असं अं, जे रॉक्सचे माउंटन आहेत ते दिसत आहेत. आणि खाली बघू शकता किती असे ह्यूज आणि नाही का प्रचंड मोठे म्हणून म्हणतो ना आपण तसेवाले रॉक्स आहेत.